नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 10वी पासवर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये सरकारी भरतीची जाहिरात आली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबतही शेअर करा. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती तमिळनाडू आणि पांडिचेरी चेन्नईमध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये कॅन्टीन अटेंडंटसाठी आलेली आहे. आणि यामध्ये जर बघितलं, टोटल जागा ह्या 25 असून ही फक्त 10वी पासवर भरती आहे आणि याच्या माध्यमातून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये 10वी पासवर सरकारी नोकरी आपल्याला मिळू शकते. जसे की आपण इथं बघितलं, फाईल नंबर बघत असाल, इथं डेट बघित असाल जाहिरात आली आणि बाकी सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. आता पोस्टचं जर नाव बघितलं आपण तर आहे canteen attendant, general canteen service group C, non gazette non ministerial post आहेत या. तर यामध्ये टोटल व्हॅकन्सी बघितलं तर आपल्याला इथं 25 देण्यात आलेल्या आहेत. ओपनसाठी 13, OBCसाठी 6, EWसाठी 2, SCसाठी 3 आणि ST करता 1 आणि अशी जाहिरात इथं देण्यात आलेली आहे. आता इथं पे स्केल जर बघितलं आपण, ह्यासाठी पे स्केल काय असणार आहे ते पुढीलप्रमाणे पे स्केल इथं देण्यात आलेलं आहे. हे जर पे स्केल बघितलं आपण तर pay level 1 in pay matrix बघितलं तर RS 18,000 ते 56,900 हे सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला जास्तीत जास्त पेमेंट हे 56,900 मिळू शकतं. आता कोण ॲप्लिकेशन करू शकतं? ओनली इंडियन सिटीजन यासाठी ॲप्लिकेशन करू शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण बघितलं तर मेट्रिक्युलियम म्हणजे 10वी पास असणं आपल्याकडं खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर एज लिमिट जर बघितलं तर 18 ते 25 वर्ष इथं एज लिमिट देण्यात आलेलं आहे. आता इथं 40 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन आपल्याला गव्हर्नमेंट सर्वंटला देण्यात आलेलं आहे. Date for submission of online application, आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन 8 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरच्या दरम्यान करू शकणार आहात. लास्ट डेट जे ॲप्लिकेशनची आहे ती 22 सप्टेंबर 2024 आहे. रात्री 11पर्यंत हे ॲप्लिकेशन आपण करू शकणार आहात. तर shortlisted candidate for written exam आपल्याला कधी कळणार आहे? ते 1 ऑक्टोबर 2024ला शॉर्टलिस्ट आपलं झालं आहे की नाही हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. हॉल तिकीट आपल्याला 1/10/2024 ते 5/10/2024च्या दरम्यान आपल्याला पोस्टामार्फत किंवा ऑनलाईन मीडियाच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येणार आहे. आता एक्झामिनेशन आणि कुठं असणार आहे आपल्याला प्लेस ऑफ एक्झाम, तर चेन्नईला असणार आहे आणि ती एक्झाम जी असणार ती 6/10ला असू शकते असं सांगण्यात आलेलं आहे. आता ॲप्लिकेशन कोण करू शकतं? तर इंडियन सिटीजन. एज रिलॅक्सेशन आपल्याला इथं देण्यात आलं आहे 18 ते 25 वर्ष. यामध्ये एज रिलॅक्सेशनमध्ये जे रिझर्व कॅटेगरीज आहेत त्यांना इथं SC STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष आणि बाकीच्यांना जसं आपल्याला दिसतंय त्याप्रमाणे एज रिलॅक्सेशन देण्यात आलं आहे. 10वी पास असणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे या प्रकारची कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फी आपल्याला इथं भरायची लागणार नाही. फक्त आपल्याला ऑनलाईन जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर आपल्याला ते ऑनलाईन ॲप्लिकेशन जर करण्यासाठी वेबसाईट दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण मी देत आहे. तर ते आहे tnincometax.gov.in अशी लिंक आपल्याला देण्यात आलेली आहे. मी ही लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, डिस्क्रिप्शनमधून आपण माहिती घेऊ शकता. अशा प्रकारे ते सर्व माहिती देण्यात आली आहे की सिलेक्शन प्रोसेस कशी असणार, हे दोन स्टेजमध्ये सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. स्टेज 1 जर बघितलं आपले scrutiny and shortlisting of candidate for the written exam ही पहिली टेस्ट असणार आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी टेस्ट एक्झामिनेशन असणार आहे, रिटन एक्झामिनेशन असणार आहे. 2 our duration म्हणजे 120 मिनिटाचे असणार आहे. 100 मल्टिपल चॉईस यात क्वेश्चन असणार आहे. त्यामध्ये आपण बघितलं सिलेबस कसा असणार आहे, तो असा असणार आहे आपल्याला numerical aptitude, general awareness, general intelligence and reasoning, general English ही प्रत्येक 25 मार्काचे असे क्वेश्चन असणार आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला दिसून येत आहेत. म्हणजे सिलेबससुद्धा आपल्याला डिटेलमध्ये देण्यात आला आहे की जनरलमध्ये काय विचारणार आहे, जनरल इंग्लिशमध्ये काय विचारण्यात येणार आहे. तर सविस्तर माहिती घेण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवरनं आपण संपूर्ण जाहिरात डाउनलोड करा आणि संपूर्ण माहिती घ्या. हॉल तिकीटसाठी काय माहिती देण्यात आली आहे तर ती पुढीलप्रमाणे आहे. The list of shortlisted candidate for the stage 2 written exam will be published on the department website. वेबसाईटवर सर्व माहिती देण्यात येणार आहे. हॉल तिकीट आपण वेबसाईटवरूनच डाउनलोड करू शकणार आहात 1/10/2024 ते 5/10/2024च्या दरम्यान. Written exam date and time आपल्याला देण्यात आलेलं आहे, जसे की 6 ऑक्टोबर 2024ला टाईम 11 ते 1 PM असणार आहे. प्लेस चेन्नई असणार आहे. एक्झामिनेशन व्हेन्यू जे असणार आहे ते आपल्याला ज्या चेन्नईमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला हॉल तिकीटवर लिहिलेलं असेल त्याप्रमाणे आपल्याला ही सर्व माहिती घ्यायची आहे. त्या त्या सेंटरला आपल्याला एक्झामिनेशन द्यायचे आहे. तर मित्रांनो, आपण फक्त 10वी पास असाल आणि आपल्याला सरकारी नोकरीची आपण शोधत असाल तरी आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. आधी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये गव्हर्नमेंट केंद्र सरकारच्या अंडर आपण कॅन्टीन अटेंडंट म्हणून नोकरीची संधी मिळू शकते आपल्याला. यामध्ये पगार जर बघितला तर 18,000पासून 56,900 हा पगार ठेवण्यात आलेला आहे. तसेच विशेष असे शासनाचे भत्ते व इतर पण आपल्याला लाभ मिळू शकतात. त्यामुळे आपण 10वी पासवर एक सरकारी नोकरी शोधत असाल तर आपण यासाठी 100% ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करत असताना कोणत्याही प्रकारची फी नाही आहे, तर आपण ॲप्लिकेशन करावं आणि सरकारी नोकरी मिळण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो हीच माहिती आपल्याला देतो आणि व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.